वेळ ही कधीही सांगून येत नसते आणि वेळ किती भयानक असते हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजेल. वल्लभनगर आगारात शिल्पा काम करत होती, म्हणजेच पुण्यात काम करत होती. ती एका ST आगारामध्ये मेकॅनिकल म्हणून काम करत होती. शिल्पाचे पती नागपूरला काम करत होते, त्यामुळे ते दोघे खूप लांब होते. तेव्हा शिल्पा सतत अर्ज करायची की तिची नागपूरमध्ये बदली व्हावी, पण शेवटी काय घडलं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. वल्लभनगर आगारातील पार्किंगमधील ST bus काढताना ब्रेक न लागल्याने झालेल्या अपघातामुळे शिल्पाचा 5 वर्षाचा संसार कोसळला, त्यातच तिचा मृत्यू झाला. शिल्पा पुण्यात नोकरी करत होती तर तिचा पती नागपूरमध्ये. दोघेही एकमेकांपासून नोकरीनिमित्ताने लांबच राहत असल्यामुळे शिल्पाने नोकरी सोडून नागपूरला जाण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी शिल्पाने कामाच्या बदलीसाठी सतत वरिष्ठांकडे अर्जही केले होते. शिल्पाने आपल्या पतीला वचन दिले होते, लवकरच आपण एकत्र राहू, पण म्हणतात ना, वेळही सांगून येत नसते. अशा नव्याने एकत्र येऊन संसार थाटण्याची स्वप्न पाहणाऱ्या शिल्पासाठी तो दिवस अखेरचा ठरला. वल्लभनगर आगारातील भीषण अपघातात शिल्पाला सकाळी 8:30च्या सुमारास आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे शिल्पाचे सुखी संसाराचे स्वप्न अपुरेच राहिले आणि ती नवऱ्याकडे शेवटी परतलीच नाही.